तर मित्रांनो आता थोड्याच वेळात बघा मटण शिजतंय बघा, झालं ना आमची ताय बघा. काय ताय मग काय चालतंय?
काय नाही, हसाय आलं लय भारी म्हणत होता तुम्ही.
कस काय मला जमली का नाही ऍक्टिंग?
रडायचं लय भारी करत होता.
रडायची ऍक्टिंग जमली का नाही मला? जमली ना? लवकरच मी रडतोय बरं का, म्हातारी मिली आहे म्हणून. लवकरच येतोय. कधी येणार बरं ही?
उद्या.
रविवारी यायचंय का?
उद्या कोणार आहे?
उद्या शनिवार आहे.
रविवारी.
हा रविवारी येतोय बघा. मग मी कसं रडलोय म्हातारी मेली म्हणून.
आवडन सगळ्यांना बघा तुमचं.
ताय म्हणल्या म्हणल्या विषय संपलाय.
काय तर लय हसत होत्या.
मला तसलं हसायचंच दिल तो जेवण करत रडायचं, नाश्ता करत रडायचं.
कसलं
बहीण कोणाची आहे? बहीण कोणाची?
बघा मदत करू लागते ते बघा.
म्हणून हसायला लावलं तुम्हाला.
इकडं पूजा ताय बघा मदत करू लागते ते बघा माझ्या बायकोला.
झालंय भाजी भाकरी, आता भांडी घासायची, जेवायला बसायचं.
तुमच्या बायकोच्या किती भांडी घासाय बसली.
असं आहे काय म्हणजे आम्ही सुट्टीला गेलतो.
शूटिंग वर नाही भांडी आणून घासत बसले, त्यांचं नव्हतं आता ते डायलॉग.
नाही नाही पूजा ताई एक नंबर काम करते बघा. पूजा ताई असंच तुम्हाला काम काय माझ्या सगळ्या तोंडात पाणी घातलं पूजा ताईनं. लागा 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 आईला सापडच पाणी तोंडात गेलं.
गाळणे आपटी चहाचं गाळणे आपटी तुम्ही हो.
सॉरी बर का, सॉरी.
असली बन सगळ्यासनी मिळू बरं का. बोलायला लागले का डायरेक्ट तोंडात साबणच पुसायची.
गुणगान गात होता लय चांगलं म्हणून प्रसाद दिलता.
बनीला माझ्या चांगली आहे चांगली आहे म्हणून बनीनं माझ्या साबणच पाणीच तोंडात घालवलं.
सॉरी, चुकून आलं. मला वाटलं कसं गेलं.
मग काय कसं काय झाला बड्डे?
बर्थडे संपला रात्रीच, केक आहे अजून फिरतात पर.
भारी वाटलं. बरं केला ना तुझा बड्डे मी एकदा जिंदगीत पहिल्यांदा.
अय मित्रांनो, ते उरलेला केक खायचा असतोय का?
नाही नाही टाकून द्यायचं असतोय.
अहो ते खराब असतंय म्हणते ती.
होय जिंदगीत पहिल्यांदाच बघा आमच्या बायकोचा बड्डे केला बघा मी. आणि ही केवळ पूजा ताईमुळं, पांडुदादामुळं, सोमादादामुळं, प्रियंका ताय या तिघा चौघामुळं झालं बघा सगळं.
प्रियंका ताई कांदा चिराई भुकेले ती वय.
नाहीतर
चाकू देऊ काय?
ते तिघा चौघा आल्यामुळं जरा शोभा आली आणि भारी झालं आणि शूटिंग पण होतं त्यामुळे लय मजा आली.
ओ तिकडे चाकू द्या प्रियंका ताई आली.
त्यात बुडवून देवा जावा चिरा जावा तोपर्यंत आपलं होतंय.
द्या, द्या की.
भांडी घास.
प्रियंका ताई कांदा लय भारी चिरती ना अशी करून. होय पूजा ताई तुमची पोरगी राव ही लय भारी रडते, बोगाच वाचते.
फुग्यात पाणी भरलंय तिनं.
फुग्यात पाणी भरले आणि खेळते बघा. लय पसारा पडलाय तुम्हाला सांगतो. ही शूटिंग आणि ही भांडी.
सकाळी चहा चपाती खाल्ली सगळ्यांनी,
हा मी मटकी खाल्ली होती डाळ चपाती.
ते डब्याला केलेली ते तिनं.
हा अंकिताची पालक मिटिंग आहे का मला काय झालं होते का नाही कोणा ठाव.
2:30 आहे.
राज शिक्षकांनी पुन्हा भेटून येतो शेपरीत.
अहो पण यायच लागतंय म्हणून सांगितलंय.
नाही येतो माझी मी गाठ घेतो. हाय
पहिलीच पालक मीटिंग आहे म्हणणार शाळेत घातल्यापासून.
होय की खरं आहे बरं येतो आता.
मम्मीनं तर या नाही तर पप्पानं तर या म्हणून सांगितलं होतं.
आता सगळं शक्य नाही तर पण पाहुणे रावळे आली ती लय अवघड कुठून हाय.
तर मित्रांनो चालू आहे बघा ह्यांचं भांडी घासायचं. मटण आत किचन मध्ये शिजतंय, चटणीच टाकायची बाकी आहे तेवढी, बाकी सगळं ओके मध्ये झालंय, काही अडचण नाही, एकदम ओके झालंय. टाकली का चटणी? मग काय टेन्शन नाही. इकडं बघा तुम्हाला सांगतो, शंभूराज बसलाय कॅमेरामन, इकडं पांडुरंग कसा झोपलाय बघा. नादच करा ना तिकडे आता काय लागा, असला कुठं साडेभाव असतोय लागा.
शूटिंग म्हणजे ते अवघड जायचं दुखणं आहे, लय सांभाळून करा.
रातभर घडी झोपलाय टरकावून देऊन, आमच्या डोळ्याला झोप नाही, आमच्या डोळ्याला झोप नाही आणि काय नाही.
हो, 2:30 वाजता झोपलोय मी. मी 2:30ला झोपलोय, तुम्ही माझ्या आधी झोपले होते.
लागा तुझा शिनच कसा नाही का घेऊन ठेवलाय?
माझा लय थोडा सीन आहे, ते खोलीत ना आलेलो.
आज एवढंच आहे बे.
तेवढंच आहे काय, तेवढंच आहे की वाटतं माझं सीन.
मग कसं काय, बरं आहे का माळा रान आमचं?
लय भारी, लय भारी.
हा बरं आहे ना?
सिटीपेक्षा इकडेच भारी वाटतं मला. वाटतं इकडे घेऊन टाकावं जरा एखादा
घ्या म्हणलं की तुम्हाला एकरभर घेऊन देतो.
असं फार्म हाऊस बांधायचं मस्त पैकी.
तुम्हाला बारामतीची माणसं तुम्ही इकडं करमते का तुम्हाला?
करमते करमायला काय, फक्त कसं आहे सुखसुविधा ज्या असतात ती जवळ नाही.
कसे उलट खेड्यात स्वस्त असतं, परवडतं, सिटीत काय परवडत नाही.
नाही नाही, ते जवळ नाही हो इथं असं म्हणतोय. आता दवाखाना म्हणलं तर तुम्हाला 8 पडेल जावं लागतं.
मग आता जायला तेवढं काय, आपण काय 24 तास आजारीच पडतोय का?
हा हा, बाकी रानमाळ म्हणजे राहण्यासाठी एकदम उत्तम. ज्यावेळेस कोरोना आला त्यावेळेस सगळी शहरे सगळी गावाकडे उधळले होते.
अरे शाळेत कोणली होती आठवते का?
हा, शाळेत कोण
<laughs> मुंबईची पुण्याची गँग सगळी शाळेत कोणली होती, मराठा शाळेत.
शाळेत शाळेत हा हा, गावात फिरकू देत नव्हते.
कोरोनानं एक जगण्याचं चांगला संदेश देऊन गेलं.
क्वारंटाईन क्वारंटाईन. हा,
तेवढं होऊन पण माणूस तेवढं 1-2 वर्ष जरा चांगलं वागत होती. 2 वर्ष झालं का पुन्हा अजून घमेंडी वागायला लागली.
कोरोनात मिली लय मिली.
मग काय? आपलं नशीब का आपण जगलो.
आपण कुणाचं वाईट केलं नाही.
मी तर कोरोनात घरोघरी जाऊन माळवं विकत होतो, कांदा लसूण असं म्हणायचो.
मी पण गाडी गाडी करतो.
वर
अरे रे पेप्सी.
मी वडापाव खातो. ए वडा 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 पाच गरम पाच गरम वडा वडा ए 10 का दो 10 का दो वडा वडा सांबर भात चला लवकर घ्या.
तुम्ही शून्यात ईश्वर निर्माण केलं. जे आवाजावर समजायचं वाटतं.
सगळ्यांच्या आवाजावर वाटते, सगळ्यांनी लय कष्ट करणार ना, कष्ट केले. मी आईस्क्रीम गारे गारे ऐकले, ह्यांनी पण ऐकले.
एक पेप्सी.
प्रत्येकाच्या आयुष्यामागं एक दुःख लपलेलं असतंय, पण ते दुःख जरा साईडला ठेवून माणूस माणसात गेल्यानंतर हसत राहण्याचा प्रयत्न करत असतो, बरोबर आहे ना? प्रत्येकाच्या आयुष्यात अडी अडचणी असते त्या.
ते आमची बायको लय हसते, फार मेलेलं कळत नाही समोरच. ते मेल्या मैतीला आलोय बाय, सांगावं लागतं तुला.
ते काय उलट तुमच्या बायकोला आयुष्य जास्त आहे, ती बिचारी नेहमी कायमस्वरूपी हसत असते.
म्हणजे लवकर मी जाणार आहे वाटतं.
<laughs> तसं काय नाही.
लागा ते शिजायला लागले लागा बघ काय भांडी घासलं.
चला जेवण करून.
अरे भांडीच नाही ती का जेवतो यार <laughs> घासाय चालू आहे ते.
काय झालं? चला आपण घासू.
<laughs> आपण घासू. तुला काय काय पण करशील लागा.
नाद करते काय, घासावेच लागतात भांडे.
नाही नाही भारी झाला बरं का त्या दिवशी शॉर्ट व्हिडिओ ते.
हो का, नाद करते काय?
हा.
अजून एक सुचवलाय, थांबा सांगतो, व्हिडिओ झाल्यावर सांगतो.
लाईव्ह नको करा नाही पुन्हा मजा येत नाही बघण्यात.
हा, मजा येत नाही ती परत आहे काय बघा.
पण आज जरा ऊन पडलंय बरं का.
रोज काय नसतं.
गरम ही जरा खिडकी उघडली नाही पूर्ण.
तिथं पाखरू आहे, मला त्याचं शूटिंग करायचं आहे.
ते लावा आहे लावा.
लावा.
हा, ते आणतंय काटक्या बिटक्या कुठनं तर गोळा करून घरट करतंय, त्यात अंडी घालतंय.
त्याला द्यायचं ना आयतं घर एखादं.
कुठलं आहे तर घर द्यायचं?
आपण द्यायचं म्हणून.
अरे सगळ्यालाच अशी आयती घर देत असलं तर ह्या निलेश भाऊचा लगेच बार उडून जाईल. अरे ही घर बांधाय किती कष्ट गेले माझी मला माहीत आहे.
नाही, तुम्ही लय कष्ट केले.
लगा 12 वाजेपर्यंत झोपत नव्हतो. सिमेंटची पोती सुद्धा म्हणजे रात्री 11 आणि 10 वाजता हे केलेली.
नाही नाही, तुम्ही कष्ट केले पण तुमच्या भावाने पण थोडंफार कष्ट केलंच की घरासाठी.
भावानं केलं की मी नाही म्हणत नाही त्यानं केलंय, पर जे दुसऱ्या एका व्यक्तीने करायचं होतं त्या व्यक्तीनं इतकी धाळ नसली होती, कायच करू लागितलं नाही.
हम्म. हम्म.
बायकोला माझा किती लोड पडला, भाकरी ते पोरांचं, शिवाय आमची पोरं पुन्हा त्यांची पोरं, भावाचं भाकरी माझ्या भाकरी, ही भाकरी बघून त्या गवंड्याच्या हाताखाली राबत होती. ही शक्य आहे का?
होय.
मग ही हां आमची बायको.
नाही. पूजात आहे का? नाही वागलं की करू कुणी लाय लागला.
हां तीच की मग त्याच व्यक्तीनं ना काय करायचं मग.
हम्म. नाही.
पाठीमागचा दिवस आठवलं का मग तेव्हा जर त्या त्या माणसानं जर असं करू लागितलं सगळं चांगलं तर मग काय अडचण नव्हती हो.
हम्म.
त्या माणसाला फक्त घर फोडायचं होतं.
फोडलं बांधलं की पण आता दुसरं घर.
हां हे असं नाही हां ती वेगळं.
ते घर फोडायचं.
आईची आठवण कोणी इकून टाकेल का शेळ्या? हा तेवढ्या मी कशी तर भांडून तेवढ्या दोन तर ठेवल्या, त्याचं वाईट वाटतो.
भैरव. होय.
पैसे तुमच्यावर संकट नाही का माझ्यावर संकट नाही सांगा.
हम्म.
तुम्ही संकट पडल्यावर कोणाकडून
काय पैसा काय जन्माला जातोय, पैसा म्हणजे कागद आहे आपण मग.
मग नाव उसनापासनं घेता का नाही कोणाकडून?
का पैसा हा पैसा आहे, 20 रुपये हे का नाही जाते पण हा.
मग ही जे मला काय म्हणायचं आहे, ही ज्याच्या जीवावर उड्या मारतो त्यांच्याकडे हिनं 2 रुपये मागून का आणलं नाही तर?
हम्म.
अरे देतच नाही ह्याला कोण पैसे.
तुमच्या उरावर अजून धंदा चालू केला.
हां देतच नाही ती, पैसेच कोण देत नाही ती.
माणसं कोण कोण.
पैसे द्यायला त्याला माणूस जोडून ठेवावा लागतोय.
हम्म.
निम्या रातचा जरी फोन केला एवढं पैसे लागते लगी एका झटक्यात पैसा आला पाहिजे तर त्याला तेवढं ती कमवून ठेवावं लागती माणसं. सोपं नाही.
बरोबर.
जाऊ दे विषय, पण अजून आपल्या बाजून तर काय तर बोलत बसतील तुम्हाला चार शिव्या अजून माझ्यासाठी.
हम्म. नाही आजचे आम्ही जाणार आहे.
राहू दे विषय द्या सोडून. चला भांडी बघूया कुठवर आली, जेवाय बसूया.
हा? चला.
चला.
चल.